दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री तेवीसशे वाजेच्या सुमारास डीबी पथकाला माहिती, गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा अंमली पदार्थ एम डी विक्री करत आहे. अशा माहितीवरून अ, माहिती मिळाल्याने डीबी पथक पी एस आय भार्गव हे हद्दीत ऑलरेडी पेट्रोलिंग करिताच रवाना होते. त्या दरम्यान त्यांनी माहिती ख- खात्रीलायक माहिती मिळाल्याने सदर पाटीपुरा येथील मनपा ग्राउंड आहे त्याच्यासमोर बसल्याची माहिती मिळाल्याने त्या ठिकाणी जाऊन त्याला पकडले असता तर त्याच्या वरील शर्टाच्या खिशात दोन पाऊच मिळाले. त्यानंतर त्याच्या बाजूलाच ग्राउंडमध्ये अं, त्याची गाडी पल्सर गाडी होती, त्या गाडीमध्ये त्याची डिक्की काढून पाहिली असता त्या गाडीमध्ये सुद्धा दोन पाऊच मिळा- मिळाले एमडीचे. त्यानंतर त्याचं घर बाजूलाच घर अ- समोरच घर होतं, त्या ठिकाणी सुद्धा आमची टीम सर्च केली असता पी एस आय भार्गव पूर्ण डीबी टीम आणि महिला अंमलदार त्या ठिकाणी किचनमध्ये किचनमध्ये एक अ, प्लास्टिकचा डब्बा, त्यामध्ये रवा रवा असतो रवा, त्या रव्याच्या डब्यामध्ये एमडीची पाकिट एक अ, जवळपास अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास ग्रॅमची पाकिट त्या घरात सापडले. त्यावरून सदरचा मुद्देमाल दोन पंच जे शासकीय पंच बोलवण्यात आलेले होते त्या पंचासमक्ष जप्त करण्यात आला. आणि त्याचवेळी आम्ही हे मिळाल्यानंतर आपले फॉरेन्सिक टीमला सुद्धा त्या ठिकाणी बोलावले, त्यांची वाहन आली, त्या ठिकाणी सर्व अधिकारी त्यांच्यासोबतचे इतर साथीदार त्या ठिकाणी तो मुद्देमाल खरंच एमडी आहे का, पावडर जो आहे मिळालेला आहे पाऊचमध्ये, तो त्यांनी टेस्ट केली असता प्रथमदर्शीता त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला रिपोर्ट दिला की तो एमडी आहे. त्यानंतर मग पुढची प्रक्रिया पोलीस स्टेशनला आणून पुढची कारवाई करण्यात आलेली आहे.